राज्याच्या राजकारणामध्ये जसजशी ठाकरे बंधूंची जवळीक वाढतीये तसंच दोन्ही पक्षांचे नेते आणि कार्यकर्त्यांचा एकोपा सुद्धा आता वाढू लागल्याचं पाहायला मिळतंय आणि याचीच प्रचिती नाशिकच्या संयुक्त जन आक्रोश मोर्चाच्या निमित्तानं पाहायला मिळाली. नाशिकमधल्या विविध प्रश्नांवरनं ठाकरेंची shivsena आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं एकत्रितपणे मोर्चा काढत सरकारवर हल्लाबोल केलाय. या मोर्चाच्या माध्यमातून ठाकरे बंधूंनी एक प्रकारे शक्ती प्रदर्शनच करत युतीच्या राजकारणातलं पहिलं पाऊल टाकल्याचं सध्या बोललं जात आहे. पाहुयात त्याच संदर्भातला हा रिपोर्ट.
नाशिकमध्ये ठाकरेंचे दोन्ही पक्ष एकवटले. जनतेच्या प्रश्नांकडे लक्ष वेधण्यासाठी संयुक्त मोर्चा. संयुक्त मोर्चाच्या माध्यमातून सरकारवर हल्लाबोल. राज्याच्या राजकारणात ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चा आता कृतीत बदलण्याच्या हालचाली सुरू झाल्यात. गेल्या 3 महिन्यांपासून ठाकरे बंधू सातत्यानं भेटताय. गेल्या 2 दिवसांपूर्वीच राज आणि uddhav thackeray यांच्यात भेट झाली होती. या भेटीत मुंबई महापालिका, आगामी स्थानिक स्वराज्य संस्था, दसरा मेळावा आणि संभाव्य युतीच्या संदर्भात चर्चा झाल्याचं सूत्रांनी सांगितलं होतं. त्यानंतर आज ठाकरेंच्या दोन्ही पक्षांची युती एका आंदोलनाच्या माध्यमातून दिसून आली. नाशिकमध्ये नागरी समस्यांकडे लक्ष वेधण्यासाठी मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या माध्यमातून संयुक्तपणे जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. दरम्यान कोणत्या समस्यांवरून ठाकरेंची shivsena आणि मनसे आक्रमक झाली आहे तेही पाहूयात. वाढता क्राईम रेट, अंमली पदार्थांची विक्री, महिलांवरील अत्याचार, हनी ट्रॅप प्रकरणाची चौकशी, शेतकऱ्यांशी संबंधित प्रश्न आणि प्रभाग रचनेत Mahayuti कडून मनमानीपणे फेरफार. या मोर्चात संजय राऊतांनी सरकारला धारेवर धरत दमदार भाषण केलं. नाशिकमधील तरुण राहुल धोत्रेच्या हत्येबाबत अनेक सवाल उपस्थित करत महाराष्ट्रातील सुरक्षेला धोका असल्याचं राऊतांनी म्हटलं. तर shivsena आणि मनसे यांचे नेते एकत्र येऊन यापुढे नाशिकसह महाराष्ट्रात संयुक्त मोर्चे काढतील असंही राऊतांनी जाहीर केलं. आता ठाकरे बंधूंचा हा एकत्रित आवाज महाराष्ट्रातील राजकारणात एक महत्त्वाचा टप्पा मानला जातोय.
लोकांच्या प्रश्नावरच करतायत ना, महाराष्ट्रासाठी चाललंय ना. महाराष्ट्राचा Nepal होऊ नये देवेंद्रजी म्हणून हे चाललेलं आहे, कळलं? महाराष्ट्राचा Nepal होऊ नये म्हणून shivsena आणि मनसे हे वारंवार लोकांना दिशा द्यायचा प्रयत्न करतायत. आंदोलन हे सनदशीर मार्गाने व्हायला पाहिजे.
या मोर्चात मनसेचे ज्येष्ठ नेते बाळा नांदगावकर सहभागी झाले होते. अवैध गोष्टी घडतायत म्हणून लोकांचा हा संताप दिसतोय अशी प्रतिक्रिया मनसेचे नेते बाळा नांदगावकर यांनी दिली.
बरेचसे विषय आहेत नाशिक शहराचे, नाशिकच्या आजूबाजूच्या तालुक्यांचे विषय आहेत. शेतकऱ्यांच्या पिकाला हमीभाव मिळत नाही, शेतकऱ्यांना पीक विमा कर्ज योजना आहे त्याच्यात काय मिळत नाही, शेतकरी सुद्धा पिचले गेलेला आहे. आणि शिवाय शहरामध्ये तर प्रचंड अवैध धंदे आहेत, एवढी प्रकरणं या राज्याची आहेत, शहरामध्ये आहेत आणि त्याच्यामुळे लोकांचा हा संताप जो आहे ना तो रस्त्यावर दिसतोय.
तर महाराष्ट्राचा Nepal होऊ नये म्हणून shivsena आणि मनसे या आंदोलनाच्या माध्यमातून लोकांना दिशा देण्याचा प्रयत्न करतायत असं संजय राऊतांनी म्हटलंय.
Nepal मध्ये सुद्धा भ्रष्टाचार मुक्त आणि भयमुक्त Nepal साठी आंदोलन झालं आणि Nepal हे मूळ हिंदू राष्ट्र आहे. ते आता म्हणतात काय माओवादी वगैरे, पण मूळ हिंदू राष्ट्र कोणतं? जानकी म्हणजे सीतेचं ते मूळ स्थान आहे.
या संयुक्त मोर्चाच्या निमित्तानं ठाकरेंचे दोन्ही पक्ष एकवटल्याचे दिसले. गेल्या काही दिवसांपासून ठाकरेंची राजकीय जवळीक वाढली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर राज्याच्या अनेक महत्त्वाच्या शहरांमध्ये जनतेच्या प्रश्नांवर आंदोलनं केली जातील अशी वल्गना देखील दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी केली आहे. आता अशी संयुक्त आंदोलनं करून जनतेत ठाकरेंच्या एकीचा संदेश देण्याचा प्रयत्न ठाकरे बंधू करताय एवढं मात्र नक्की. Bureau report, Lokshahi Marathi.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.